बोगस डॉक्टरांना गर्भपाताच्या गोळ्यांची विक्री करणारा मेडिकल चालकास अटक. कोल्हापूर फुलेवाडी येथील बोगस डॉक्टर दगडू बाबूराव पाटील याला गर्भपाताच्या गोळ्यांची विक्री करणारा मेडिकल चालक योगेश शंकर निगवेकर, वय 42, राहणार गंगावेश, कोल्हापूर याला जुना राजवाडा पोलिसांनी मंगळवारी दिनांक 4 रोजी अटक केली. त्याला बुधवार दिनांक 5 रोजी न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. आतापर्यंत पोलिसांनी या गुन्ह्यातील पाच जणांना अटक केली आहे. मेडिकल चालकास गोळ्यांचा पुरवठा करणार या व्यक्तीचा शोध चालू असल्याची माहिती जुना राजवाडा पोलिसांनी दिली. गर्भपाताच्या गोळ्यांची विक्री झाल्याची माहिती मिळताच आरोग्य विभागासह पोलिसांनी फुलेवाडी, जुना बुधवार पेठ आणि ज्योतिबा डोंगर येथे छापे टाकून कारवाई केली होती. 20 डिसेंबर 2024 रोजी केलेल्या कारवाईत बोगस डॉक्टर दगडू पाटील याच्यासह चौघांना अटक केली. या टोळीला गर्भपाताच्या गोळ्यांची विक्री करणार या संशयितांचा शोध चालू होता. गंगावेशीतील दत्त मेडिकलचा मालक योगेश निगवेकर यानेच गर्भपाताच्या गोळ्यांची विक्री केल्याचे स्पष्ट होताच पोलिसांनी आज मंगळवार दिनांक 4 रोजी त्याला घरातून अटक केली. त्याने आतापर्यंत किती जणांना आणि किती गोळ्यांची विक्री केली याची चौकशी चालू असल्याचे तपास अधिकारी उपनिरीक्षक महेश पाटील यांनी सांगितले.